सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक महानगर पालिका साजरा कर स्वच्छते अविभाज्य भाग आरोग्या होी मत जल साठ पर्यावरण व आरोग्या नुकसान होने पास थाम प्लास्टिक पिशवना नहीं कापड़ी किगदी पिशव छोटा बदला फरक पड़े शहरे स्वच्छ व सुंदर होतील चला प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया नाशिक महानगरपालिका नाशिकतर्फे जनहितार्थ प्रसारेत चक्क पोलीस अधिकाऱ्याकडून भाजपच्या आमदाराला शिविगाळ पोलीस अधिकाऱ्यास तात्काळ निलंबन करण्याची आमदार हरीश पिंपळे यांची गृहमंत्र्यांकडे मागणी कत्तली करिता जाणाऱ्या गुरांच्या ट्रकला पैसे घेऊन पोलिसांनी सोडल्याचा आमदारांचा आरोप अकोला जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर चक्क बार्शी टाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराने शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आलाय अकोल्यातीलच बार्शी टाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराने भाजप आमदारला शिवीगाळ केल्याचा हा प्रकार आहे शिवीगाळ केल्याचा भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी आरोप केलाय कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाची माहिती पोलिसांना दिल्यानंतर परस्पर पैसे घेत गुरांचं वाहन सोडून देण्यात आलं असल्याचं भाजप आमदार पिंपळे यांनी माध्यमांच्या समोर बोलताना सांगितलंय पोलीस अधिकाऱ्याने शिवेगाळ केल्याची तक्रार पिंपळे यांनी मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली शिवेगाळ करणाऱ्या ठाणेदारावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी कडकडीची विनंती त्यांनी एका ऑडिओ क्लिपमधून केली आहे थेट मूर्तिजापूरचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑडिओ क्लिप पाठवत शिविगाळ करणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे आमदारासोबत असभ्य वर्तवणूक केल्याप्रकरणी ठाणेदारावर तात्काळ कठोर कारवाईची पावली उचलावी अन्यथा राजकीय क्षेत्रात आमदाराची इज्जत राहणार नाही अशा शब्दात गृहमंत्र्यांकडे त्यांनी मागणी केली आहे व्हायरल होणाऱ्या ऑडिओ एक व्यक्ती भाजप आमदाराला असभ्य भाषेत चिबिगाळ करत असल्याचं समोर आलंय नमस्कार मी आमदार पिंपरी मुख्यमंत्री माझ्या मतदारसंघात अळीच तालुक्यात त्यातला एक बारशाकडी तालुका आहे आणि तिथं ठाणेदार की आहे कुणकुणवा हे तिथं कार्यरत आहे काल एम एच एकोणीस पंचावन्न तेहतीस नंबरचा ट्रक हा काळ्या ताळपत्रीनं झाकून त्या ट्रकमध्ये आवाज हाजत होता हा अकोल्याहून बाशाकडी जिकडे जात असताना त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ होता आणि आम्हाला संशयालय की जनावर आहे म्हणून मी ठाणेदाराने फोन केला की असा असा नंबरचा ट्रक चाललेला आहे आणि तो आपल्या बाषाडीने पकडा आणि चेक करा कोणी तुम्हाला माहिती देईल मी आपलं दे हरीश दे मी देईल त्यांनी डायरेक्ट हरीश वागला खराब शिया दिला त्याची ऑडिओ क्लिप मी मीडियाला दिलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी पाठवली आहे एस पी साहेबाला पाठवली आहे ॲडिसी एस पी पाठवली आहे आणि आमचे विधानसभा अध्यक्ष मान्य नारेकर साहेबांनाही पाठवलेली आहे आणि नंतर मग मी हरीशन मला फोन केला की हा देऊन राहिला हो मी त्याला फोन लावला तर त्यांनी मला बी शिया देऊन टाकल्या जर एखाद्या गोष्टीचा संशय आला अशी कार्यकर्त्यांनी कळवलं लोक किंवा लो जनतेने कळवलं तर आमदाराचं कर्तव्य असते की त्या गोष्टीची शहानिशा करणं काही चुकीचं मतदारसंघात होणे म्हणून त्याची चौकशी करून घेणं अशा वेळेस हा मगळू ठाणेदार था, इतका नशेत होता की त्यांनी लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीला दे मला सांगू शकत नाही माझ्या जी मी सी एम साहेबाला विनंती केली काय याच्यावर सस्पेंड करा याची कारवाई करा आणि असे अधिकारी जर गृह खात्यात असले गृह खात्याची बदनामी होते तर यांना घरचा रस्ता दाखवा अशी माझी गृहमंत्र्यांना एस पी साहेबांना आणि आमचं आमदार संरक्षण करणारा अध्यक्ष मान्य नागरिकांना आहे जय श्रीराम त्यागर जनस्थान करिता कॅमेरामॅन अमय आवळेकर सह विरोची प्रतीक कुरेकर मूर्तीजापूर अकोला नाशिक महानगर पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जा वतीने जाहीर आवाहन गुईलेन बॅरेस सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित